हे पहा, ज्या वेळेला आमच्या लक्षात आलं की ऐरोली मतदारसंघामध्ये प्रचंड बहुमताने भाजपचा आमदार निवडून आला, बेलापूरमध्ये पण प्रचंड मतदान झालं. ज्या वेळेला आम्हाला असं कळलं, त्याचा आम्ही अभ्यास, यादीचा अभ्यास आम्ही केला. त्या यादीवरती आम्हाला असं कळालं की हे कमीत कमी बेलापूर आणि ऐरोलीमध्ये प्रचंड मतदान हे दुबारा आहे, प्रचंड मतदान आहे. ऐरोली मतदारसंघामध्ये 40,000 नावं दुबारा आहेत कमीत कमी, अजून काढायचे. बेलापूरमध्ये एक 35,000 नावं आहेत दुबारा, ज्यांची नावं ही यादी आहे, ज्यांची नावं याही मतदारसंघात आहेत, त्यांची नावं त्याही मतदारसंघात आहेत आणि हे दोन्ही ठिकाणी मतदान करतात. हे आम्ही आज कलेक्टरच्या निदर्शन आणून दिलंय. आता निवडणूक आयोगाकडे जाणार, रस्त्यावर उतरून आंदोलन करणार. ही वोट चोरी, हे बोगस, हे यांचे जे हे दुबारा नावं आहेत आणि जे खरोखर दोन ठिकाणी मतदान, यांच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजेत. हे देशद्रोही आहेत आम्ही मानतो. जो मतदान दोन वेळा मतदान करतो हा देशद्रोही आहे. अशा यांना सजा झाली पाहिजे. आणि ज्यांचं हे नाव नोंदवतात, बोगस नाव नोंदवतात, त्या अधिकारी असो, तिथला कोण कर्मचारी असो, त्यांच्यावरही गुन्हे दाखल करा. काही नावं काही लोक या पट्ट्यावर राहतच नाहीत, यांच्या दुबारा ही नावं तात्काळ वगळण्यात यावी, ही मतचोरी थांबवली पाहिजे. याच जीवावर हे लोक महापालिका निवडणूक लढवणार आहेत आणि सत्तेमध्ये येण्याचा प्रयत्न करणार आहेत. हे आम्ही यांचा आज हा खुलासा सर्व केलेला आहे. आणि काँग्रेस आता गप्प बसणार नाही. नवी मुंबई क्षेत्रामध्ये काँग्रेस रस्त्यावर उतरणार, लोकांच्या निदर्शनात आणणार. हे कसे बोगस मतदान करून, कसं बोगस मतदानाच्या जीवावर निवडून येतात, एवढा लीड घेतात, हे आता हे सिद्ध झालंय. ह्या याद्या पहा, हे बघा, हे सगळे एवढी नावं आहेत प्रत्येक मतदारसंघामध्ये. तुम्ही वाटल्यास स्वतः पाहणी करा, प्रत्येक याच्यावर पाहणी करा. हे आम्ही पूर्ण सीडी सकट आम्ही यांना कलेक्टरला दिले आणि कलेक्टर करतील आणि नावं वगळण्याचं आम्ही यांना निवेदन पण दिले. ताबडतोब ही नावं वगळा, येत्या इलेक्शनला ही नावं वगळलीच पाहिजेत. निवडणुकीला विरोध म्हणजे आम्ही रस्त्यावर उतरणार, आंदोलन करणार, जसं आमचे संतोष शेट्टी साहेब, आम्ही कोर्टातही जाणार, न्यायालयाची पायरी चढणार. कारण एवढं हे समोर जर ठेवून जर शासन गप्प बसत डोळे मिटत असेल तर याला आम्हाला रस्त्यावर त्यांना आम्हाला आंदोलन करावं लागेल रस्त्यावर उतरून.
ऐकून घ्या, आम्ही सिस्टमवर आरोप करतो. हे सिस्टम आहे, कोण केलेलं आहे काय नाही केलेलं आहे सर्व पत्रकारांना जाणीव आहे, सर्व पत्रकारांना माहिती आहे. तुम्ही नवी मुंबईकर आहे, तुम्हाला सर्व माहिती आहे की कोण निवडून आला, कोण पडला, कोणाला जास्ती मतं पडला, कोणाला जास्ती लीड भेटला. आता तुम्हाला पुरावा सकट देतो, त्यावेळेला ते असा प्रश्न विचारणं तुमची चुकीचं आहे. तुम्हाला पुरावा सकट देतो की दोन दोन मत आहे, बेलापूर विधानसभाला मत आहे, त्यांना ऐरोली विधानसभाला मत आहे, मनुष्य एक आहे. ते सर्व असताना त्याच्यावर आपल्याला कारवाई करायची आहे. कलेक्टरला तर कंप्लेंट केलेलं आहे, इलेक्शन कमिशनला कंप्लेंट करणार, त्याच्यावर आम्हाला समाधान नाही भेटलं तर आम्ही कोर्टात जाणार आहे.
परवा रात्री प्रभाग रचना सर्व मोबाईलवर आलेले. पहिला आपल्याकडे सिंगल वार्ड होता, सिंगल सिंगल लढत होते. आता हे सरकारने चारच्या पॅनल केलेले आहे. चारच्या पॅनल केल्यानंतर एक एक वार्ड, एक वार्ड, दोन वार्ड, तीन वार्ड, चार वार्ड, त्यांनी काय केले, सर्वांचे बॉर्डर असतो सर्व वार्डचे, ते बॉर्डरला त्यांनी मान्यता न देता कुठे ना कुठे फिरवले. नेरूलच्या वार्ड सीवूडला पुरवले, नेरूलच्या वार्ड तिथे आपला आग्रोली गावात घेऊन गेले, फेज 3च्या वार्ड सीवूडला घेऊन गेले, जुईनगरच्या वार्ड सानपरला पोहोचवलेले. म्हणजे कुठे ना कुठे ते लोकांचे कुठले तालमेल नाहीये. जसा सरकारची मनाला येतात, सरच मुख्यमंत्री फोन करतात आणि काय मंत्री फोन करतात आणि काय संत्री फोन करतात, त्याच्याप्रमाणे महापालिकेने काम केलेलं आहे. महापालिकेवर माझा आरोप आहे, तुम्ही समजदार लोकांना घेऊन आता डेप्युटेशन मध्ये लोक आहे, ते लोकांना नवी मुंबईची कुठलीही माहिती नाहीये, कुठल्या वार्डची रेषा कुठपर्यंत आहे, कुठल्या बॉर्डर आहे. आता बॉर्डर सोडून नियम असतो की हायवे पार करायचा नाही, रेल्वे क्रॉस करायचा नाही. आता कुठल्याही नियमचे पालन ते लोकांनी केलेलं नाहीये, हे चुकीचे आहे.
नाही.
शिरोडाला पुढे घेऊन गेला, शिरोडाचे काय पार्ट हनुमाननगर पर्यंत घेऊन गेला, ते अर्थ नाहीये त्याच्यात. एकतरी पेनल्ससाठी आपल्याला माहिती असेल, 2 वेळा 3 वेळा आम्ही आमची सरकार असताना, काँग्रेस सरकार असताना आम्ही कॅन्सल केलेलं. हे पेनलमुळे एरियाचे डेव्हलपमेंट होणार नाही, आपसमध्ये मतभेद होईल. एक काँग्रेस निवडून येईल, एक राष्ट्रवादी निवडून येईल, एक बीजेपी निवडून येईल, एक शिंदेगट निवडून येईल, असं निवडून येईल. लोकांची समविचार होणार नाही हे काम करता टाइम, लोकांची टक्केवारी वाढेल, धंदा वाढेल, त्याच्यामुळे लोकांची सत्यानाश होईल. कोणी गरीब माणसा कोणाकडे काम घेऊन गेलं बोलणार ते आपने मेरे को मतदान नहीं किया, आप उधर मतदान किया, आप उसके पास जाओ, आप इसके पास जाओ. एक कामासाठी चारों वार्ड त्यांना फिरावं लागेल. ये परिस्थिती आहे, ये पेनल चुकीच्या पद्धत आहे.
बाहेर ठेवून दडपशाही हुकुमशाही करून हे पॅनल त्यांनी बनवलेलं आहे. आज ते एवढी परिस्थिती तुम्ही बघा, नियम काय म्हणतो की जसं संतोष बाउंड्री बघायला पाहिजे. नियम गेल्या वेळेला त्यांनी बाउंड्री पाहिलेली की बाबा नाला क्रॉस नाही करायचा, हायवे क्रॉस नाही करायचा, रोड क्रॉस नाही करायचा, हायवे नाही, म्हणजे बाउंड्री नाही. त्यांनी काय केलं, सेक्टर 17चा एक पॉकेट मोराडला जोडला. मोराड आणि किती आहे आज 14 गावं घेतली तर गेल्या वेळेला 122 नगरसेवक व्हायला पाहिजे होते, 111 मध्ये त्यांनी बसवलं. यांनी फक्त ना फक्त हुकुमशाही केलेली आहे आणि दडपशाही करून अधिकाऱ्यावर प्रेशर टाकून पाहिजे म्हणायला येईल तर त्यांची माणसं कशी निवडून येतील, महायुतीची माणसं निवडून कशी येतील याकडे त्यांनी लक्ष देऊन त्यांनी स्वतःच्या कार्यकर्त्यांसाठी स्वतःच्या कार्यकर्त्यांचा प्रभाग केलेला आहे आणि पूर्ण हा घोळ करून ठेवलेला आहे. प्रभाग सिद्ध झालं.
सिद्ध झालेलं आहे. वोट चोरी नंतर प्रभाग चोरी झालेलं सर्व.
प्रभाग चोरी म्हणजे ह्यांनी बाउंड्र्या स्वतःच्या कार्यकर्त्यांसाठी बाउंड्र्या तयार केले, त्यांच्या कसे लोकांनी निवडून ह्याकडे लक्ष दिले, जनतेचा विचारात घेतले नाही. त्यांनी सानपाडा सेक्टर 10 तुर्भ्या गावात टाकलाय. अहो एवढा मोठा हायवे त्यांनी जायला काय बोगदा ठेवलाय, म्हणजे बोळाकडे येऊन जायचं, म्हणजे हा काय नियम आहे? म्हणजे मनाला येईल तसं यांच्या गटाने, मनाला येईल तसं महायुती सरकारने स्वतःच्याच फायद्यासाठी हे वार्ड रचना केली. ह्याच्या विरोधातही आम्ही आता अपील करणार आहे. अपील नाही केलं तर निवडणूक आयोगाला भेटणार आहे आणि रस्त्यावर उतरणार आहे. आता आयुक्त कुणाचे आहेत? आयुक्त कुणाचं ऐकतात? आयुक्त कुणाचं ऐकतात? आयुक्त तुम्हाला माहिती आहे कुणाचं आहे? सत्ताधारी पक्षाचं. आयुक्तांना वेळ आहे का लोकांशी बोलायला? आयुक्त अधिकाऱ्यांशी नीट बोलत नाहीत, अधिकाऱ्यांशी नीट आयुक्त बोलत नाहीत. काय सांगता, आयुक्त फक्त बाहुले आहे त्या सत्ताधाऱ्यांचं, बाकी आयुक्त म्हणून नाही. हे सगळं हे आम्हाला असं वाटतं महापालिका म्हणजे बीजेपी कार्यालय वाटतं आता.